तर मित्रांनो, गाडी उतरलेली आहे आणि ह्या ज्या शेळ्या दिसत आहे तुम्हाला, ह्या जातेगावमध्ये तुम्हाला अवेलेबल आहेत. तर ह्या शेळ्या खरेदी करण्यासाठी जे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये गाभण शेळ्या दाखवतोय, 22 शेळ्यांची पट्टी आहे, पूर्ण संपूर्ण शेळ्या गाभण तोलावरल्या शेळ्या आहेत. तर या शेळ्या खरेदी करण्यासाठी खाली सोपान भाऊचा नंबर दिलेला आहे आणि वरपे मामाचा नंबरसुद्धा दिलेला आहे. तर या नंबरवर तुम्ही कॉल करायचा आहे. ज्या शेळ्या तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे या शेळ्या तुम्हाला खाली दिलेल्या नंबरवर संपर्क केल्यानंतर भेटून जातील. बाकी शेळ्या वगैरे तुम्हाला दाखवतो मित्रांनो मी, तोल वगैरे कसा आहे, कितव्या झोपेची शेळी आहे काय. तर चला तर मग सोपान भाऊ, एकतर तुम्ही शेळ्या दाखवा, नाही तर मग दावणदारा करा काय. हां, हे बघा मित्रांनो, तोल चालेल, तोलावर आलेल्या शेळ्या मित्रांनो. बघा माप बघा तुम्ही, हे बघा दुसऱ्याच वेतातली शेळी आहे, 3 महिन्याची गाभण असेल, 3-3.5 महिन्याची गाभण. हे बघा तोलावर येईल, 4.5 महिन्याची गाभण, 8-15 दिवसात येऊन जाईल. पहिलं रोज पाठी मित्रांनो, दोन्ही पाठा पहिलं रुई तोलावर आलेले आहे, 15 दिवसाच्या आत येऊन जातील. हे बघा पहिलं रोज पहिल्याच वेताची शेळी आहे, बघा माप. त्याच्यानंतर हे बघा ही बी पहिलं रुई, आता कास लावायला लागली, 2-2.5 महिन्याची गाभण. हे बघा पहिल्याच वेतातली शेळी, हे बघा पहिल्याच वेतातली पाठी, 2 दात पाठी आहे मित्रांनो आणि माप जबरदस्त. हे बघा तिसऱ्या वेतातली ही शेळी आहे, तोलावर आलेली आहे, जणून जाईन 15 दिवसाच्या आत. त्याच्यानंतर ही एक तिसऱ्या वेतातली शेळी, त्याच्यानंतर अजून एक तिसऱ्या वेतातली शेळी बघू शकता, एका मागे एकच आहे त्या तिन्ही चारी. हे बघा ही एक तोलावरल्या, ह्या सर्व शेळ्या ज्या दाखवतो या सर्व शेळ्या गाभण आहे मित्रांनो, याच्यातली एकही शेळी भाकड किंवा खाली नाही. हे बघा तोलावरली पहिलं रोज पाठी तोलावरली, कासवरून तुम्हाला हे अंदाज लागून जाईल. हे बघा पहिल्याच वेतातली पाठी, माप खूप जबरदस्त बनवलेलं आहे मित्रांनो. हे बघा वंडी, पहिल्याच वेताची पाठी. या शेळ्या मित्रांनो जातेगाव वाकला, सॉरी जातेगावला तुम्हाला बघायला मिळतील, बघू शकता. ही शेळी दुधाची वाटतं, ती गाभण आहे का? हां, हे बघा ही बी गाभण, अजून तर कासच लावलेली आहे, पहिल्याच वेताची पाठी वंडी. हे बघा अजून एक वंडी, ही बी गाभण आणि ही एक, हे बघा कास लावलेले शेळ्या आहे मित्रांनो पूर्ण.
पिल्यान एक एक
तर आहेच काय विषय, वंडी सुद्धा आहे ना गाभण?
एक वडी काढ बाजूला. नाही नाही, ही हा का म्हणे, पण सारखं येईल ना पिल्याला.
हा तीच ना.
लाव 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 लाव.
हे बघा मित्रांनो, टोटल शेळ्या गाभणी. पट्टी दाम वगैरे विचारून घेऊ आणि सरसगट घेतल्या कशा घेतल्या ते तुम्हाला सांगतो मी आता. इकडं वरपे मामा आहेत. नमस्कार मामा, कधी उतरली गाडी आता ही?
नमस्कार. आजच उतरले, आत्ताच.
सकाळी. मित्रांनो पूर्ण 65 ते 70 शेळ्या आहे, हे बघू शकता. ज्या शेळ्या हडस पिंपळगावला जाणार आहे त्या वेगळ्या आणि ज्या तुम्हाला जातेगावला अवेलेबल आहे त्या सर्व शेळ्या मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतोय. तर मामा दाम वगैरे कसा होईल आता? समजा या तिसऱ्या व्यताच्या आहे काही दुसऱ्या जवळपास?
आता ह्या 21 शाळा गाभण लावल्या आपण इकडं.
बर.
हां, 21चे 21 जर एखादा घेत असन तर पट्टीची हिशोबानं 16-17 हजारनं शाळा सोडून देऊ पट्टीनं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
निवड निवड जर घेतल्या तर मग या 22-24ला भेटत नाही, अशा हिशोबानं आहे.
हम्म, हम्म, हम्म. बघा.
सुट्ट्या सुट्ट्या घेतल्या तर 20च्या मोहर चालावं लागेल अर्ध्या शाळेला, अर्ध्या शाळा 17-18ची आहे.
बर बर बर. आणि सरसगट जर 20 घेतल्या एखाद्यानं तर 16 पट्टीच्या हिशोबाने मित्रांनो शेळ्या होतील.
तर मग पट्टीच्या हिशोबानं.
बघा
पण 21 घेतलं तर
21 घेतल्या तर बघू शकता.
शेळ्या म्हणजे दुसऱ्या तिसऱ्याच जात्याच्या सगळ्या.
हम्म, हम्म.
याच्यात बऱ्याच या पाठ अजून जंदेलच नाही, या दोन्ही पाठा जंदेल नाही.
जोडाचे जोडाचे सोबम भाऊ घ्या ना, हा जोडा सोडून घ्या ना आता तुमच्या दर्शिक दाखवा ना जरा.
पहिलं रुची या दुसऱ्या जात्याच्या
दोन दोन. हे बघा मित्रांनो माप.
करतो
वा वा वा, तोलावरल्या शेळ्या आहे बरं का मित्रांनो. 15 ते 20 दिवसाच्या आत जणून जातील. चालवा त्यांना दर्शी. याला म्हणत्या नाक. बघा जबरदस्त गाडी उतरलेली, उपाशी भुक्या शेळ्या आहे मित्रांनो. घ्या दोन दोन घ्या.
अजून चरेलच नाही त्या.
आत्ताच गाडी उतरलेली मित्रांनो, सकाळचाच वेळ आहे. हे बघा मित्र, हा हा हा,
काना शिंगडी रूप शेळ्या म्हणजे शेळ्या, 10 वर्ष बदलायचं काम नाही.
प्युअर. सोडा सोडा. याला म्हणते वाण आणि गुण. हे बघा ह्या पाठीदार काका दोन. हां हे बघा माप, हे बघा वाण. याला म्हणते राण्या अंगठी ज्याला म्हणतो आपण, हीच ती अंगठी. बघा पहिलं रोज पहिल्या वेतातल्याच पाठी.
याचा अंगठ्याचे बघ पहिल्या याताच्या शिंगडी बिंगडी कलर चमक
जबरदस्त. खाली नंबर दिलेला आहे मित्रांनो, कॉल करू शकता सोपम भाऊला आणि वरफे मामाला दोघालाही. हे बघू शकता दोन्ही गाभण,
सगळ्या बकऱ्या 21 बकऱ्याच्या गाभण बांधल्या आणि याच्यात एक बक खराब नाही, एक बकरी हौस करा सारख्या बकऱ्या,
एक सडी नाही, खालवर नाही, एक काळ नाही.
हलवार नाही, शिंगडी बिंगडी रूप तरी उपाशी आहे. फक्त आता शेळ्या नुसत्या पाणी पिल्या.
आत्ता एक जणली मित्रांनो, याच्यातली दोन पिल्लं दिली तर असं काही नाही बाबा एक एक पिल्लू देते काटवे शेळ्या, अजिबात नाही.
ह्या दोन दोन तीन बी देऊ शकते या भादी बकरी.
हम्म, हम्म.
घ्या पटापटा, दोन दोन सोडा.
उपाशी नाही तर पारडेचे पारडे या.
बघू शकता, त्या अशा घोळक्यात लक्ष देत नाही मित्रांनो, जेव्हा आपण वेगळी करतो शेळी.
गाभण शाळा
चला.
यांना 1.5-1.5 लिटर दूध बी राहणार जनल्यावर. यांच्या पारंबा पाहून घे कसा आहे.
बघू शकता, दुधाला तर नंबर एकाची काही विषय नाही.
याला म्हणत्या गोलवार भावनगर.
भावनगर, भावनगर.
ही पाटाची.
पहिल्याच वेताची पाटे मित्रांनो, बघा कलर.
फक्त आता शाळा उपाशी आहे. शाळा 4 वाजता जर हे शाळा शिडो काढला असता ना तू, मग म्हणला असता शाळा काय मामा. आता 2 दिवस त्या गाडीमध्ये उपाशी राहते यंबरेल, पण यंबरेल असताना ही जी चमक आहे तर ही बकरी चरल्यानंतर कशी चमक राहील.
बघा मित्रांनो, पहा पहिल्याच वेतातली पाठी होंडी करा. खाली नंबर दिलेला आहे, कॉल करा. जातेगाव ठिकाणी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिकमध्ये येतो. औरंगाबाद संभाजीनगरच्या बॉर्डरवरच आहे गाव, त्याच्यामुळं खूप काही लांब नाही आहे. नगर, सांगली, सातारा या भागातून येणाऱ्या, नांदेड, परभणी साईडनं येणाऱ्या लोकांसाठी बघू शकता होंडा.
टोटल गाडीमध्ये 40-45 शाळ्या गाभण आहे. अजून जोडीदाराची शाळा आहे, त्यांची हिडो अजून वेगळा काढायचा आहे. वांड्या वांड्या म्हणलं तर वांड्या वांड्या जवळपास 8 ते 9 शाळ्या वांड्या निघणार आहे. त्याच्या 2-3 दुधाचे निघणार आहे, बाकीचे गाभण आहे.
चलो.